प्रभाग ५ मध्ये परिवर्तनाचा नारा, कगमरी मेहरून हसन यांचा प्रचार जोरात. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक ५-ब सर्वसाधारण महिलांमध्ये प्रचाराला वेग आला असून उमर फारुख कगमरी यांच्या मातोश्री श्रीमती कगमरी मेहरून हसन यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. आदरणीय आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेना पक्षाकडून पुरस्कृत उमेदवार म्हणून श्रीमती कगमरी मेहरून हसन निवडणूक रिंगणात उतरले असून प्रभागातील नागरिकांचे मूलभूत प्रश्न, हक्काचे संरक्षण आणि सर्वांगीण विकास हा त्यांच्या प्रचाराचा केंद्रबिंदू आहे. प्रचारादरम्यान बोलताना त्या म्हणाल्या, फक्त रस्ते, गटारे आणि ड्रेनेजची कामे म्हणजेच विकास अशी चुकीची धारणा वर्षानुवर्षे नागरिकांच्या मनात रुजवली गेली आहे. प्रत्यक्षात नागरिकांचे हक्क सुरक्षित करणे, स्वच्छता, आरोग्य सुविधा, पाणीपुरवठा आणि प्रशासनातील पारदर्शकता हाच खरा विकास आहे. प्रभागात गेल्या 2 दशकांपासून सत्तेत असलेल्या माजी नगरसेवकांकडून नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांकडे सातत्याने दुर्लक्ष झाले असल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केला. विशेषतः प्रभागातील सुमारे 150 घरांवरील आरक्षणाचा प्रश्न अद्याप प्रलंबित असून तो सोडवण्यात माजी नगरसेवक अपयशी ठरल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. मागील निवडणुकीत आरक्षण उठवले असल्याचा दावा करून मते मागण्यात आली होती, मात्र आजतागायत त्याबाबत कोणताही अधिकृत आदेश किंवा लेखी पुरावा उपलब्ध नसल्याचेही नागरिकांनी स्पष्ट केले. त्यामुळे यावेळी मतदार कोणत्याही भूलथापांना बळी न पडता उमेदवारांच्या कार्यक्षमतेचा विचार करून मतदान करतील, तसेच कोणत्याही पॅनलपेक्षा व्यक्ती आणि कामगिरीला प्राधान्य देतील असा सूर प्रचारात दिसून येत आहे. या प्रचार सभेला प्रभागातील महिला, स्थानिक कार्यकर्ते तसेच माजी नगरसेवकांच्या कार्यपद्धतीला कंटाळलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 5ब मधून सर्वसाधारण महिला उमेदवार माझी आई कगमरी मेहरून हसन हे उमेदवारी म्हणून निवडणूक लढवत आहेत. आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेचे पुरस्कृत उमेदवार म्हणून आम्ही निवडणूक लढवत आहोत. माजी नगरसेवक गेले 20 वर्ष, 15 वर्ष झाले तर निवडून येतात, परंतु ह्या पिरजाई प्लॉट आणि 5 क्रमांक 5मध्ये जसं अपेक्षित आहे त्या हिशोबानं कुठलाही प्रगती झालेले नाही. आम्ही ज्या वार्डात राहतो, ज्या आम्ही सध्या आता थांबलेल्या भागात आहे, तिथे जवळजवळ 125 ते 150 घरावर आरक्षण आहे आणि गेली 20 वर्ष हा विषय असंच भिजत पडलेला आहे. मागच्या निवडणुकीत 17-18च्या निवडणुकीत इथं एका जागी मिटिंग घेऊन माजी नगरसेवकांनी आमच्या येथील युवकांना घोळ घातला की आम्ही तुमचं आरक्षण उठवलेलं आहे, पोरांनी ज्यावेळेस त्यांची कागदपत्राची पूर्तता मागितली तर देतो म्हणून सांगून जे गेले ते आजपर्यंत त्या कागदावर एक भाष्य सुद्धा त्यांनी केलेलं नाही. इथं स्थानिक राहणाऱ्या लोकांची सगळ्यात मोठी समस्या गटर, ड्रेनेज पाणी नाही. जो इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे, इथल्या जी मूलभूत गरजा ज्या आहेत, इथली जी सुधारणा आहे ते कुठल्याही प्रकारचे झालेले नाही. विशेष करून जो मुद्दा मांडतोय की आरक्षणाचा, आमची लाखोंची प्रॉपर्टी आहे इथं, परंतु त्याचं 50,000 सुद्धा कुठलीही बँक व्हॅल्युएशन करत नाही. आमची स्वतःची सातबारे आहेत, आमची खरेदी दस्त आहेत, आमची स्वतःची मालकी जागा आहे, परंतु त्या जागेची कुठल्याही शासन दरबारी काळजी किंवा त्याचं जसं अपेक्षित आहे हिशोबाने कुठलाही मान सन्मान मिळत नाही. सगळ्यात मोठी खेद आणि हा आमच्या दुःखद वेदना आहेत. त्यामुळं गेले 20 वर्ष झाले जे नगरसेवक निवडून येत आहेत त्यांनी प्रभागात फक्त गटर करणं, ड्रेनेज करणं याच गरजांना मूलभूत गरजा समजून हे डेव्हलपमेंट समजलेले आहेत, परंतु स्थानिक लेवलला कुठलीही डेव्हलपमेंट किंवा प्रगती त्यांच्या प्रभागात दिसत नाही. त्यामुळं जनता आता सुज्ञ झालेली आहे. त्यामुळं पॅनलला मतदान होईल असं कुठल्याही पक्षानं गृहीत धरू नये. जनता सुज्ञ आहे, शहाणी झालेली आहे. त्यामुळं जनता आता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल आणि अपक्ष उमेदवारांना मतदान करून एक संधी परिवर्तना देईल आणि हा परिवर्तन नक्कीच या वेळेला जनतेच्या मतदानातून जनता करून दाखवेल असं जनतेची आम्हाला अपेक्षा आहे.